समुद्र पूर्ण ओसांड पडलेला आहे. वडापाव सेंटरला मोठीच लाईन लागली. मुंबई लोकल मध्ये आलात ना, सँडविच मसाज प्रॉपर होईल तुमचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. थेट दादर मधून दादरला आलोय. गजबजलेलं संपूर्ण मार्केट आहे. गोरेगाव वरून निघालेलो, दादरला आलो. बोललो दादरला काहीतरी शॉपिंग करूया. जर शॉपिंग करायचंच अवसर नाही भेटला तर मग दादर चौपाटीला जाऊया. आणि हे फेमस असं लस्सी शॉप. मित्रांनो, आपलं काय दादरला येण्याचं प्लॅनिंग नव्हतं, अचानक भयानक प्लॅन ठरलाय. संकेत बोलतो दादर बीचला जाऊयात, तर निघालोय आम्ही.
मी बोलतो मी बोलतो.
<laughs> तो बोलतोय म्हणजे मीच बोलतोय. दादर चौपाटी आज फिरूयात आणि येते वेळी जर काय शॉपिंग करायला भेटली तर शॉपिंग देखील करूया. मंदिर बघा किती मस्त वाटतंय, लाइटिंग केले आजूबाजूला. गाडी येते. एकशे दहा वडाला. तुमचे शेट कुठे गेले? अरे यांना सोडून चालणार नाही. आमचे गुगल मॅप आहेत, हेच रस्ता दाखवत आहेत. आता नव्हेच तर सकाळी देखील एवढीच गर्दी असते. सकाळी भाजीपाला मार्केट असतं आणि खूप लांबून लांबून लोक आपल्या वस्तू विकण्यासाठी या ठिकाणी येत असतात दादरला. प्रबोधन ठाकरे चौक आलाय आणि इथून रस्ता क्रॉस करूया पहिला आपण. हो, आणि इथून सरळ जायचं वाटतं. संकेत, तू किती दिवसांनी जातोय दादर चौपाटीला? कधी गेला होता?
एनसीसी ला असताना, एनसीसी ला असताना गेलेलो फक्त.
हा, एनसीसी ला किती वर्ष?
झाले तीन वर्ष सोडून.
तीन वर्ष. हा संकेत गेलेला तीन वर्ष अगोदर आणि मी देखील सात आठ वर्ष अगोदर आलेलो या ठिकाणी. आता झाली संध्याकाळचे पावणे सात. अक्षरशः घामटा निघालाय चालून चालून. अजून पाच दहा मिनिटाचं अंतर असेल, बघूया. संकेत घेऊन चाललाय शॉर्टकटनी, नाहीतर
समोर समोर
पुण्याला पुण्याला कसं बुधवार पेठ मध्ये घेऊन गेलेलो तसं आपल्याला घेऊन जाईल कुठे दुसरीकडेच.
कमाटीपुरा,
संकेत विश्वास ठेवू शकतो ना?
कमाटीपुरा.
पंधरा एक मिनिटं चाललो, घामटा निघालाय माझा. संकेत शॉर्टकट मारून मारून घेऊन आलाय आणि समोरच दादर चौपाटी दिसते. कसा व्ह्यू आहे, कसा व्ह्यू आहे. हा वरली वरली सिलिंग आहे ना. तर मित्रांनो, फायनली आपण आलो दादर चौपाटीला आणि समुद्र पूर्ण ओसांड पडलेला आहे. ओहोटी चालू आहे, समुद्रातलं पाणी सर्व गेलंय. थोड्याच वेळानंतर भरती देखील होईल, त्यानंतर मग पुन्हा पाणी भरेल.
आणि समुद्रामध्ये आता ओटी चालले, आतमध्ये माणसं आहेत दोन, तो एक त्या ठिकाणी माणूस आहे, एवढ्या आतमध्ये गेलाय बघा. लगेच भरती आली ना, पळत पळत येईल, लगेच नाही ना, ती पण एक प्रोसेस असते, टाइम लागतो, हळूहळू येते. अरे परत व्हिडिओ जायला, फोटो फोटो काढतोय तर व्हिडिओ येते.
I am monster.
काय आहे संकेत?
काय ना रे, कोणीतरी बनवून ठेवलंय, लोकांची मेहनत वाया घालवली.
ज्यांनी पण बनवलं असेल ना, हा चेहरा आहे ज्यांनी तोडलंय. संध्याकाळचा टाइम आहे, सात पाच झालेत, हलका हलका पाऊस पडायला लागलाय. आता आम्ही बीचवरून निघतोय आणि हे आहे बीचच्या बाहेरच दादरचं श्री स्वामी समर्थ मठ. आतमध्ये आहे स्वामींची मूर्ती. आपण आहोत आता दादरच्या फेमस कीर्ती कॉलेज वडापाव सेंटरच्या इथे. संकेत लाईन मध्ये उभा आहे.
एक खाने के लिए इधर दो भी खाने का दो हमको.
दोन वडापाव खाण्यासाठी घेतोय. मी तर पहिल्यांदा टेस्ट करणार आहे, बघूया. संकेत देखील या वडापावची तारीफ करत होता खूप. टेस्ट करून बघूयात आपण कसं आहे.
तुम्हाला शायद करता चुरा पाव.
अच्छा, हे बघा असा वडापाव आहे, आतमध्ये चुरा देखील भरलेला आहे.
शकल देख लो.
हे बघा असा वडापाव आहे.
ट्राय करू, टेस्टी आहे का बघूया.
तू दे पहिला रिव्ह्यू, कसा आहे?
Okay okay.
Okay okay. तर मित्रांनो मी देखील टेस्ट करतोय बघा. हम्म चटणी आतमध्ये वेगवेगळ्या चटण्या टाकलेल्या आहेत. टेस्ट एक नंबर आहे. खातो फटाफट. संकेत बघा फटाफट वडापाव खातोय, अर्धा संपून पण टाकला, माझा अजून संपला पण नाहीये. आता वडापाव सेंटरला मोठीच लाईन लागली. मित्रांनो वडापाव सेंटरला आता खूपच लाईन लागली. आम्ही आलो ना तेव्हा खाली होतं, डायरेक्ट गेल्या गेल्याच भेटला वडापाव आपल्याला. वडापाव संपवला. तीस रुपयाला सिंगल वडापाव आहे. आमच्या इथे भांडुपला देखील भाऊचा फेमस असा वडापाव आहे. दोन्ही वडापावचं कंपॅरिझन केलं प्राइसच्या हिशोबाने तर तो पंचवीस रुपयाला भेटतो आणि इथे तीस रुपयाला भेटतो. दोन्ही वडापावपैकी मला तर भाऊचा वडापावचीच टेस्ट बेटर वाटते. दोन्ही वडापाव तसे बेस्टच आहेत, नाव ठेवण्याची गोष्ट नाहीये, चांगलेच आहेत.
निघालोय दादर स्टेशनला. दादर स्टेशनला जाण्यासाठी रस्ता क्रॉसिंग करतोय. पोलिसांची गाडी आली, व्ही आय पी लोकांची होती. मागेच नाही एक हॉटेल होतं, तिथे फिशचा वास आला. बऱ्याच दिवसानंतर हे फिशचा वास आला आणि आपलं श्रावण चालू आहे त्यामुळे दुर्लक्ष केलं आणि निघाले आता पुढे. संकेत बोलतो तुला फिश खायचे काय? एवढेच नाही खाणार संकेत मी, श्रावण संपणार तेव्हा.
भागले देवपूजेला लागले हा.
<laughs> असं नाही, करून करून भागले आणि देवपूजेला लागले बोलतोय. आणि आता आपण आहोत दादरला स्टेशन लगत असलेल्या गजबजलेल्या मार्केटमध्ये. इथून निघालो स्टेशनला. फळं बिळं एकदम स्वस्त मिळतात इथे आणि कोणती पण गोष्ट होलसेल रेटने मिळते. पडद्यांचं दुकान गेलं कुठे रे? पडद्यांचं दुकान? हा, हे बघा, असं मार्केट आहे दादरचं. पोलिसांची गाडी आली. ब्रिज खाली कपड्यांचं मोठं होलसेल मार्केट. सर्व गोष्टी तुम्हाला होलसेल रेट मध्ये मिळतील या ठिकाणी. आताच आलोय दादर स्टेशनला. दादर स्टेशनला गर्दी खूपच आहे. दादरला येऊन डोंबिवली लोकल पकडली, मरणाची गर्दी आहे. संकेत
भाडे. आपण खड़े कहाँ पे, बॅग कहीं और.
दोघांच्या मध्ये दाबला गेलाय. मुंबई लोकल मध्ये आलात ना, सँडविच मसाज प्रॉपर होईल तुमचे. आता आलोत आपण घाटकोपरला आणि आतमध्ये जात होतो, पण आपल्याला काय आतमध्ये जायला दिलं नाही. हळूहळू डोरवरती चालू आहे. मग जीव काढला रे ट्रेन मध्ये. एवढ्या गर्दीमध्ये फोनवरती फोन कोणतरी करत होता. हात दोन्ही पण वरती, खिशात हात टाकायला जागा नव्हती. तर आता आलोय नाहूरला, बघतो कोणचा फोन आलाय. त्याआधी व्हिडिओ देखील एड करतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.